21 बळी. पावसाशी निगडीत दुर्घटनांमध्ये 10 जण जखमी. पुरात वाहून घर कोसळून वीज पडून 21 जणांचा बळी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्रालयातील राज्य आपत्कालीन नियंत्रण कक्षाला भेट दिली. mumbai शहर आणि परिसर तसंच राज्यातील इतर भागात मुसळधार पावसामुळे उद्भवलेल्या परिस्थितीचा त्यांनी आढावा घेतला. कानात हेडफोन घालून भर पावसात प्रवास करणे एका 17 वर्षीय तरुणाच्या जीवावर बेतलं. भांडूपच्या पन्नालाल कंपाऊंड परिसरात ही घटना घडली. महावितरणच्या हायटेन्शन वायरच्या संपर्कात आल्यानं ही घटना घडलेली आहे. कोल्हापूरच्या गगनबावडा मार्गावर पुराचं पाणी आल्यानं रस्ता बंद झाला. यामुळे गर्भवती महिलेला फटका बसलाय. पुराच्या पाण्यामुळे वेळेत उपचार न झाल्यानं नवजात बालकाचा मृत्यू झालाय. जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढला. कृष्णा नदीला पूर. कैलास स्मशानभूमीमध्ये पाणी साचलं. अंत्यसंस्कार करण्यात अडथळा निर्माण झालाय. सांगलीतील कृष्णा नदीकाठच्या अमरधाम स्मशानभूमीमध्ये पाणी साचलंय. सध्या या ठिकाणी अंत्यसंस्कार बंद करण्यात आलेत. पर्यायी मार्ग म्हणून कुपवाड भागातील स्मशानभूमीमध्ये आता अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. पुण्याच्या एकतानगरमधील इमारतींच्या पार्किंगमध्ये पाणी शिरलंय. सोसायटीतील अनेक नागरिक रात्रीपासून घरात अडकून आहेत. महापालिकेकडून अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. पुण्यातील एकतानगर परिसरातील द्वारका सोसायटीमध्ये रेस्क्यू ऑपरेशन सुरू. आतापर्यंत 15 कुटुंब बाहेर काढण्यात आली आहेत. तात्काळ घरं रिकामी करा, एकतानगरमधल्या रहिवाशांना pune महापालिकेची नोटीस. डोक्यावर सामान घेऊन लहान मुलांसह नागरिक पुराच्या पाण्यातून वाट काढत असल्याचं चित्र. प्रशासन अलर्ट मोडवर. पिंपरी चिंचवडमध्ये नागरी वस्त्यांमध्ये पाणी शिरलंय. 2000 लोकांना सुरक्षित स्थळी हलवलंय. संजय गांधीनगर, लक्ष्मीनगर, भाटनगर या भागामध्ये पाणी शिरलेलं आहे. पवना, इंद्रायणी आणि मुळा नदी पात्रालगत पूरस्थिती निर्माण झाली आहे. पुण्यातील ओंकारेश्वर मंदिर पाण्याखाली गेलंय. शनिवार पेठेतील ओंकारेश्वर मंदिर भाविकांसाठी बंद करण्यात आलंय. मुठा नदीच्या पाण्यानं ओंकारेश्वर मंदिरात पाणी साचल्याचं चित्र आहे. पवना नदीचं पाणी मोरया गणरायाच्या चरणी. मुसळधार पावसानं पवना नदी पात्राबाहेर. साताऱ्यामध्ये वाईच्या कृष्णा नदीला महापूर. महागणपतीचं मंदिर 50% पाण्याखाली गेलंय. उजनी धरणातून भीमा नदीत 91,600 क्युसेकनं विसर्ग सुरू. विसर्ग वाढवण्याची शक्यता. नदीपात्रात कोणीही उतरू नये, प्रशासनाचं आवाहन. pune पंढरपूर मार्गावरील ब्रिटिशकालीन पूल पाण्याखाली. वीर धरणातून नीरा नदीमध्ये विसर्ग. नीराकाठी पूरस्थिती निर्माण. माऊलींच्या स्नानासाठी प्रसिद्ध दत्त मंदिरही पाण्याखाली. सततच्या पावसानं वर्ध्याच्या आष्टी तालुक्यात नदी नाले प्रवाहित. वर्धा नदीच्या पात्रात पाणी पातळीत वाढ.
सोलापूर शहर परिसरातला हिप्परगा तलाव ओव्हरफ्लो. ब्रिटिशकालीन असणारा तलाव ओव्हरफ्लो झाल्यानं सांडव्यातून वाहणाऱ्या पाण्याला धबधब्याचं स्वरूप मिळालंय. nanded जिल्ह्यातील हसनाळ गावाला अक्षरशः पाण्याचा वेढा. गावातील संपूर्ण पिकं पाण्याखाली, त्याची ड्रोन दृश्य समोर आली आहेत. कोल्हापूरमधील शाहूवाडी तालुक्यातील कानसा खोऱ्यामध्ये प्रचंड अतिवृष्टी, त्यामुळे 16 गावांचा संपर्क तुटला. विरळे इथल्या रस्त्यावर 4 ते 5 फूट पाणी, वाहतूकही विस्कळीत. वारणा नदीमधून 35,000 क्युसेक पाणी सोडल्यानं मालेवाडीसह नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. गोसीखुर्द धरणाचे 4 दरवाजे बंद. पावसाचा जोर कमी झाल्यानं आता धरणाचे 4 दरवाजे बंद. 16,204 वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू. रायगडच्या पेण नजीक बाळगंगा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली, त्यामुळे ओरोशी गावात पुराचं पाणी शिरलं असून जनजीवन विस्कळीत झालंय. तळकोकणाला रात्रभर मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. किनारपट्टी भागात वाऱ्याचा वेग वाढला असून 3 ते 3.5 मीटर उंचीच्या लाटा उसळण्याचा अंदाज. मच्छीमारांनी समुद्रात मासेमारीसाठी जाऊ नये असं प्रशासनाचं आवाहन. रायगडला मुसळधार पावसानं झोडपल्यानंतर जिल्ह्यातील नद्या दुथडी भरून वाहत आहेत. अंबा नदीनं धोका पातळी ओलांडली. सावित्री आणि पाताळगंगा नद्यांना इशारा, तर कुंडलिका नदीनं इशारा पातळी ओलांडली. रोहा शहरातील कुंडलिका नदीवरील एक पूल पाण्याखाली गेल्यामुळे वाहतुकीसाठी पूल बंद. कुंडलिका नदी धोका पातळी ओलांडून वाहतीये, यामुळे परिसरातील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. चिपळूणमध्ये पावसाची उसंत. नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांकडून चिपळूण शहरात स्वच्छता. 40हून अधिक कर्मचाऱ्यांकडून स्वच्छता केली जाते. काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे माणगाव तालुक्यातल्या कळमजे गावाजवळच्या गोद नदीला पूर, त्यामुळे गावाकडे जाणारे अंतर्गत रस्ते पाण्याखाली. mumbai गोवा महामार्गावरील कळमजे पुलावर एकेरी वाहतूक सुरू आहे. मागच्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसानं भिवंडीच्या कामवारी नदीचं पाणी अनेक घरांमध्ये शिरलंय. खाडीपार, म्हाडा कॉलनी, ईदगाह रोड, तांडेल मोहल्ला, बंदर मोहल्ला, सौदागर मोहल्ला, नालापार या परिसरामध्ये पाणी शिरलेलं आहे. भिवंडी शहर आणि ग्रामीण भागात मुसळधार पावसामुळे अनेक भागांमध्ये पाणी साचले, तर नदीकाठच्या परिसरात असलेल्या हजारो घरांमध्ये पाणी शिरल्याचं दृश्य आहे. सलग तिसऱ्या दिवशी ठाण्यामध्ये पावसाचा जोर कायम. वंदना डेपो परिसर जलमय. महापालिकेकडून पंपच्या सहाय्यानं पाणी निचरा करण्याचं काम सुरू. आतापर्यंत 180.30 मिलीमीटरहून अधिक पावसाची नोंद. वसई विरारमध्ये आजही कालसारखीच परिस्थिती. शहरातील अनेक रस्ते पाण्याखाली. palghar जिल्ह्याला आज ऑरेंज अलर्ट, तर शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर. palghar जिल्ह्यात काल झालेल्या मुसळधार पावसामुळे नद्यांचं पाणी गावांमध्ये, ठिकठिकाणचे रस्तेही वाहतुकीसाठी बंद. सूर्या प्रकल्पाचे धामणी धरणाचे 3 दरवाजे 50 सेंटीमीटरनं उघडल्यानं सूर्या नदीला पूर. लोणावळ्यात पावसाची विक्रमी नोंद. 24 तासात तब्बल 432 मिलीमीटर पाऊस. लोणावळ्यातील आजवरचा सर्वाधिक पाऊस.
पुण्यातील खडकवासला धरणातून 35,000 क्युसेकनं मुळा मुठा नदीच्या नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू. नदीपात्रालगत असलेल्या वस्त्यांना सतर्कतेचा इशारा. कृष्णा नदीची पाणी पातळी झपाट्यानं वाढून 33 फुटांवर पोहोचली. sangli शहरातील कृष्णा नदीकाठच्या भागातील नागरिकांचं रात्रीपासून स्थलांतर सुरू. वारणा नदीचं पाणी शिराळा तालुक्यातील काळुंद्रे गावात वारणेच्या पाणी पातळीत होणारी वाढ लक्षात घेता खबरदारीचा उपाय म्हणून नदीकाठी राहणाऱ्या ग्रामस्थांचं स्थलांतर. चांदोली धरणातून 30,630 क्युसेक पाण्याचा विसर्ग. सांगलीतील पलूस तालुक्यातील आमणापूर येथील पूल पाण्याखाली. पुलावरून रात्रीपासून पाणी वाहत असल्यानं हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. सांगलीच्या अरविंद पुलाची पाणी पातळी 34 फुटावर. कर्नाळ रस्त्यावर पुराचं पाणी. महापालिकेकडून नागरिकांचं स्थलांतर. हुल्लडबाजी केल्यास कारवाई, पोलीस प्रमुखांचा इशारा. कोयना धरणामध्ये 1,08,000 क्युसेकनं पाण्याची आवक सुरूच. कोयना धरणाचे दरवाजे 13 फुटांवरून उघडण्यात आलेत. धरणातून 95,321 क्युसेकनं पाणी कोयना नदीपात्रात सोडलं जात आहे. मुसळधार पावसामुळे शेजारच्या घराची भिंत पडून तिघे जखमी. कोल्हापूरच्या मौजे मल्हारपेठ इथली घटना. जखमींमध्ये 2 महिला तर एका वृद्धाचा समावेश. पंचगंगा नदीनं पहिल्यांदाच इशारा पातळी गाठली. कोल्हापुरातील 85 बंधारे पाण्याखाली. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा. नाशिकच्या गोदाकाठावर भरणारा बुधवारचा आठवडे बाजार आज बंद. पाण्याचा विसर्ग वाढल्यानं गोदावरीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्यानं सतर्कतेचा इशारा. परभणीच्या सेलू तालुक्यातील राजावाडी पुलावरून दोघे वाहून गेले. 15 तासानंतरही दोघे वाहून गेलेले बेपत्ता आहेत. प्रशासनाच्या दिरंगाई विरोधात स्थानिक नागरिकांमध्ये नाराजी आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार खबरदारीचा उपाय म्हणून आज राज्यातल्या अनेक जिल्ह्यातील शाळांना सुट्टी. ठाणे, palghar, नवी mumbai, पनवेल, भिवंडी, निजामपूर आणि कल्याण डोंबिवली या भागातल्या शाळांना सुट्टी जाहीर. सातारा जिल्ह्यातील 6 तालुक्यातील शाळांना 2 दिवसांची सुट्टी जाहीर. या तालुक्यांमध्ये पाटण, जावळी, महाबळेश्वर, वाई, सातारा आणि कराड या गावांचा समावेश. मुसळधार पावसामुळे kolhapur जिल्ह्यातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळांवर परिणाम. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक आणि माध्यमिक 71 शाळा बंद ठेवाव्या लागल्या. kolhapur जिल्ह्याच्या शिक्षण विभागाची माहिती. मोनोरेलच्या कालच्या प्रकारानंतर आज कमी प्रवासी. आज तुरळक प्रवाशांकडून मोनोचा वापर. बंद पडलेल्या मोनोरेलमधून 2 तासांनी काल प्रवाशांची सुटका करण्यात आली. mumbai विद्यापीठाची आज होणारी परीक्षा पुढे ढकलण्यात आली. सुधारित वेळापत्रकानुसार आता या सगळ्या परीक्षा 23 ऑगस्टपासून नियोजित वेळेनुसार होणार. मुंबईत झालेल्या अतिवृष्टीमुळे प्रशासनानं हा निर्णय घेतलाय.
पश्चिम रेल्वेच्या अप आणि डाऊन मार्गावरच्या 17 लोकल गाड्या रद्द. रुळांवर पाणी साचल्यानं लोकल गाड्या रद्द. पहाटे 3:40 ते 5:31 दरम्यानच्या 17 गाड्या रद्द करण्यात आल्यात. चर्चगेटकडे जाणाऱ्या 6 तर विरारला जाणाऱ्या 4 गाड्या रद्द झाल्यात. रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे मध्य रेल्वेची वाहतूक उशिरानं. मध्य रेल्वेची वाहतूक 10 ते 15 मिनिटं उशिरानं. पुण्याहून सीएसएमटीकडे जाणाऱ्या सगळ्या ट्रेन रद्द. pune mumbai मार्गावरील सर्व एक्सप्रेस ट्रेन रद्द. एकूण 7 एक्सप्रेस ट्रेन रद्द झाल्या असून 4 एक्सप्रेसचे मार्ग बदललेले आहेत. मुसळधार पावसामुळे कल्याण डोंबिवली परिसरातील नागरिक त्रस्त. टिटवाळ्यातील एका रुग्णाला आणण्यासाठी निघालेली अँब्युलन्स तब्बल 1 तास अडकून पडली. यामुळे रुग्णवाहिका चालकासह रुग्णाच्या नातेवाईकांची मोठी तारांबळ उडाली. भारतीय हवामान विभागाकडून mumbai, ठाणे, palghar ला ऑरेंज अलर्ट जारी, तर kolhapur घाट, गडचिरोली, धुळे, वर्धा, नागपूर, गोंदियाला ऑरेंज अलर्ट जारी. दरम्यान raigad मध्ये रेड अलर्ट कायम असून काही भागात अतिवृष्टीची शक्यता. समुद्रकिनाऱ्यावर 3 ते 3.5 मीटर लाटा उसळतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. अमरावतीतील तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर गावाला पूर परिस्थिती. संततधार पावसामुळे तलाठी कार्यालय, अंगणवाडी आणि अनेक गोठ्यांमध्ये पाणी शिरलंय. पावसामुळे संपूर्ण परिसर जलमय झालाय. गोंदिया जिल्ह्यातील सगळ्याच तालुक्यात रात्री पावसानं जोरदार हजेरी लावली. या पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा. हा पाऊस धान पिकासाठी पोषक असल्यामुळे शेतकऱ्यांना याचा फायदा होणार. बेस्ट पतपेढी निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंच्या पॅनलचा मोठा पराभव. या निवडणुकीच्या निमित्तानं प्रथमच उद्धव आणि राज ठाकरे यांचे पक्ष एकत्र आले होते. या पराभवामुळे बेस्ट पतपेढीतील 9 वर्षांची सत्ता ठाकरेंच्या शिवसेनेनं गमावली आहे. बेस्ट पतपेढी निवडणुकीत दोघांच्या भांडणात शशांकराव पॅनलचा विजय. शशांकराव पॅनलचे सर्वाधिक 14 उमेदवार विजयी, तर प्रसाद लाड यांच्या सहकार समृद्धी पॅनलचे 7 उमेदवार विजयी झाले. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत महायुतीच्या सहकार समृद्धी पॅनलचे 7 उमेदवार विजयी. ठाकरे बंधूंसाठी मोठा धक्का मानला जात असून बेस्टच्या पतपेढीच्या या निवडणुकीमध्ये 15,000हून अधिक मतदारांनी कौल दिलाय. बेस्ट पतपेढी निवडणुकीतील ठाकरे बंधूंच्या पॅनलच्या पराभवानंतर प्रसाद लाड यांनी डिवचलं, जागा दाखवली अशी एक पोस्ट प्रसाद लाड यांनी ठाकरे बंधूंना उद्देशून केली आहे. निकालानंतर भाजपच्या केशव उपाध्ये यांनी ठाकरे बंधूंना डिवचलं. 2 शून्यांची बेरीज शून्यच, एकीकडे गमावण्यासाठी काही राहिलेलं नाही आणि दुसरीकडे कमावण्यासाठी काही उरलेलं नाही अशी केशव उपाध्येंची एक्सपोस्ट. मुंबईच्या दादरमधील कबूतरखाना आंदोलन प्रकरणी अखेर गुन्हा दाखल. दादर पोलिसात 150 जणांवर गुन्हा दाखल. महानगरपालिकेकडून तक्रार न आल्यानं पोलिसांकडूनच गुन्हा दाखल. नवी मुंबईमध्ये आमदार rohit pawar आज भव्य मोर्चा घेऊन सिडको कार्यालयाकडे जाणार. ब्रिटिशांकडून मिळालेल्या 4000 एकरहून अधिक जमिनीतून 2024 मध्ये 15 एकर जमीन सिडको अध्यक्ष संजय शिरसाटांनी बिवलकर कुटुंबाला नियम डावलून दिल्याचा आरोप. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्तांवर हल्ला. जनता दरबारादरम्यान अज्ञाताकडून हल्ला. भाजपमधल्या सूत्रांची abp नेटवर्कला माहिती. सिव्हिल लाईन्स भागातल्या सरकारी निवासस्थानी हा हल्ला झालाय.
केंद्र सरकार पंतप्रधान, मुख्यमंत्री, मंत्र्यांना हटवणारा कायदा आणणार. गंभीर गुन्ह्यांमध्ये सलग 30 दिवस अटक झाल्यास पदावरून हटवलं जाईल. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज संसदेमध्ये विधेयक मांडण्याची शक्यता. देशातील अनाथ मुलांच्या संख्येमध्ये वाढ. 2027च्या जनगणनेवेळी अनाथ मुलांच्या सर्वेक्षणाची सुद्धा तरतूद करा. खासदार रवींद्र वायकर यांनी लोकसभेचं सभागृहामध्ये लक्ष वेधलं. केंद्र सरकार आज मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. ऑनलाईन गेमिंगवर बंदी.